हा बघा, आता कचरा तुम्ही पाहता असाल इथे भरपूर प्रमाणामध्ये आणि हा काही उचलला जात नाही. असाच पारसिकच्या पण ठिकठिकाणी आहे. हा सर्व आपला खारेगावचा सिक्स्टी फीटचा परिसर आहे. असाच आपला खारेगावचा पारसिक नगरच्या पण विविध ठिकाणी असाच कचऱ्याचे ढीग लागलेले आहे. चार पाच दिवसापासून या कचऱ्याची विल्हेवाट झालेली नाहीये. कोणत्याच प्रकारचं इथे काही क- केलं जात नाहीये. बऱ्याच वेळा नागरिकांच्या तक्रारी देखील आलेल्या आहेत, पण प्रशासनाचं याच्याकडे लक्ष नाहीये. ठीक आहे, चला तिकडे काही डम्पिंगचा प्रॉब्लेम असणार, तिकडे त्या गाड्या होत नाहीयेत, पूर्ण जात नाहीयेत, पण हा कचरा उचलणं देखील जबाबदारी आहे. येथील नागरिकांच्या पूर्ण शारीरिक आरोग्याच्या समस्या उद्भवणार आहेत. लहान मुलं इथे शाळेच्या बस जातात आणि त्यांची रोजचं इथे येणं जाणं आहे. दोन्ही तीन वेळेला बस येतात, स्कूलची मुलं इथे असतात, परत ज्येष्ठ नागरिक देखील या साईडनं चालतात वगैरे. मग या समस्या कधी सोडवणार? आणि प्रशासनाला आमची एवढीच विनंती, जर हे तुम्ही काही करू शकत नाही ना, तर आता थोड्या दिवस आम्ही बघू आणि हा कचरा आणून आम्ही तुम्ही महानगरपालिकेच्या तिथे दारात टाकणार आहे आम्ही.